मनीषा, ए चाल ना आता. आता रडतच बसशील का आता? स्वयंपाकी नाही करायला लागत का आता? आता स्वयंपाक कोण करन? हा ते करन का स्वयंपाक? अजून बोंबलं ना ते मलेच करायला लावते म्हणून स्वयंपाक बी. चाल ना आता, करणं स्वयंपाक गिपाक जरासा.
हो, मी करते स्वयंपाक.
हो चाल बरं, कर चांगला स्वयंपाक कर. हा असे उलिशानं असे उलिसात भांडण झालं, उलिशानं तर उलिसात बोलला तर लढायला बसली. मारलं का त्यानं तुले? हातच उचलला ना फक्त, मारलं तर नाहीच.
आई, पण दोन्ही गोष्टीत फरक नसतो. हात उचलला आणि मारलं, दोन्ही गोष्टीत फरक नसतो. हात इथपर्यंत आला तर इथपर्यंत पण येत होता.
हा चाल चाल ठीक आहे. काय काय मारलं का गोष्टीत फरक नसतो वाली. आम्हाला तर किती मारत होता बाई त्या सासरा, किती मारत होता पहिले. मा सासरा नाही सारे नवरे गाडे मारत पहिले, बाया हो नाही करे तरी घर सोडून जाय नाही का, फुसूर फुसूर अशा बसे नाही. इकडे मार खाय नाही, इकडे स्वयंपाक करे. हा आताच्या तुम्ही तर बस बापा, आता मला तर काय डोळ्याच्या पापणीवरच बसून ठेवलं पाहिजे का? जरासा हातच उचलला तर एवढी लढायला लागली. हा जसं काही खूप मारलं.
मी करते ना आई, मी करते स्वयंपाक करते मी, येते थोड्या वेळाने आणि करते स्वयंपाक मी. काय काय बनवायचं आहे सांगा.
आता बनव बरं, मस्त बनव आता खीर पुरी कढी भजे वडे. हा बनव बरं मस्त.
हो ठीक आहे, बनवते मी, 15 मिनिटात बनवते.
मनीषा, मनीषा यार उलिसाच बोललो तो रडायला लागली काय आता? तू बाईले काऊन तशी बोलली मग? आणि बिट्टूले काऊन नसनस करतो? खेळू दे त्याले.
जाओ तुम्ही, जा तुम्ही जा, मला एकटं राहू द्या. मी 15 मिनिट इथे एकटी, माझं काय चुकलं काय नाही मी भोगते, ठीक आहे? जा तुम्ही, तुम्ही जा, मी स्वयंपाक करते आता.
मनीषा यार चुकी झाली, चुकी झाली, माई चुकी झाली. अरे पाय कान पकडतो मी. मारलो का तुले? मारलो का? मारलो तर नाहीच मी तुले. मारलो असतो तर ठीक झालं असतं का, रडली असती, पण मारलो तर नाहीच मी तुले.
हो मी पण तेच म्हणते की मारलं असतं तर ठीक झालं असतं. का नाही मारलं तुम्ही? का थांबले? मारायला हवं होतं.
मनीषा मी कसा तुझ्यावर हात उचलू शकतो? मी तुझ्यावर हात नाही उचलू शकत, मी तुला मारू नाही शकत. तर रागाच्या भरात मा हात वर असं मारायला आला, पण मा दिल ना नाही म्हटलं, मनानं नाही म्हटलं, नको मारू म्हटलं, तर थांबून गेला मा हात तिथंच. मी नाही मारू शकत मनीषा, तुले नाही मारू शकत मी, समज. बाई बोलली, बाईनं बाई रडायला लागली म्हणून मा राग आला मले, बाई रडायला लागली म्हणून राग आला मले, म्हणून राग निघाला तुझ्यावर. मी नाही मारू शकत तुले.
ठीक आहे, पण तुम्ही समजून तर घ्यायचं ना, तेवढं तर दिमाग आहे ना आपल्याला की चूक कोणाची आहे इथे, हे तर तुम्ही समजून घ्यायचं. आणि तसा न्याय करायचा ना तुम्ही एक समान. इथे तिथे चूक कोणाची होती तुम्ही इमानदारीने सांगा, तुम्ही इमानदारीने सांगा, चूक कोणाची होती? माझी?
मनीषा मला समजत नाही काय? समजते मले, तू चूक नव्हती. पण हे पाय मनीषा, बाई आपल्या घरी 2 दिवसासाठी येते, 2 दिवसासाठी येते. मग तिले जसं म्हणते तसं देत जाय, तिच्याच मतानं होऊ देत जाय. बिट्टू जसा खेळते तसा खेळू देत जाय त्याले, त्याच्या मतानं. 2 दिवसासाठी येते, चालला जाईन.
पण ठीक आहे ताई, दोन ननदबाई 2 दिवसासाठी येतात आणि बिट्टू पण खेळू द्यायचं त्याला, पण थोडंसं काही मॅनर्स तर असलं पाहिजे ना मुलांमध्ये, थोडंसं बोललं तर पाहिजे. मी माझ्या मुलीला नाही बोलणार, मी तिला पण बोलणार, तसंच मी त्याला बोलते. शूज नाही काढले आणि इकडे तिकडून त्याला तोच पडा ना, त्यालाच लागन, म्हणून मी बोलते. आणि ननदबाईला काय बोलली मी? काहीच नाही बोलली मी. आता समोसे आणल्या, 5-6 आणल्यानंतर ननदबाई काय म्हणाल्या? असं समजावून सांगा ना तुम्ही, प्रेमाने समजावून सांगा तुम्ही ननदबाईले. तुम्ही ननदबाईचा भाग घेता आणि मलाच बोलता, मग त्यांना वाटतं की त्या बरोबर आणि मी चुकीची.
जाऊ दे जाऊ दे, ठीक आहे. बाईच्या यानं आपलं नातं खराब नाही झालं पाहिजे, ठीक आहे. ते जसं बोलते तसं बोलू दे, जसं करते तसं करू दे. हं? पण तू मावर राग नको करू.
नाही, मी कशाला तुमच्यावर राग करू, मी तुमच्यावर रागच नाही केला. चला मी स्वयंपाक करते आता, खीर पुरी वगैरे बनवते आता ननदबाईसाठी.
विचारून घे बा, पहिले विचारून घे तिले, नाही तर म्हणून मी ढोरवो का म्हणून <laughs> हा एवढं सारं बनवली म्हणून तुला, म्हणून पहिले विचारून घे तिले, ताई काय काय बनवू तसं बनवू, मग तिच्या मतानं बनव.
<laughs> हो तसंच करते, त्यांनाच विचारते आणि त्यांच्या पसंतच बनवते.
चाल चाल ठीक आहे, असली मैराणी असली रे असली, चाल ठीक आहे, अशीच आनंदी राज्य आहे. मी मा राग आला मुले मी बोललो, मुले समजून घेत जाय. बाई जवळ नाही आले मग?
नाही बाबा, ते नाही आले, त्याच्या वावरात काम चालू आहे ना, कापूस गिपूस याच सुरू आहे आता, म्हणून ते नाही आले.
काय बाई कापूस येसनं सुरू आहे म्हणतो आणि तू कशी काय आली मग इकडे? हा बुवा एकटीच येतून राहिली का मग कापूस?
बाया आहे ना बाबा, बाया आहे ना वावरात, 10-12 जणी लावल्या ना, आणि त्याच्या मागं हे राहते, मै सासू राहते.
बाई वावरात बाया आहे म्हणतो, मग तुझी सासू घरचे कामं करून बाया मागं जाते का बेटा?
हो बाबा जाते ना, घरचं कामच काय राहते घरी, स्वयंपाक करणं, आणि नळ तर घरीच आहे, स्वयंपाक करते, खाते पिते, डब्बा घेऊन आपल्या वावरात जाते.
बुवा काय म्हणे तुले बाई, जाय म्हणे काय?
हो बाबा, मले रोकटोक नाही, मले मी म्हटलं जातो, बिट्टूले आठवण येत होती ना म्हणून, मला काही रोकटोक नाही, मी जातो म्हटलं तर जाय, येतो म्हणलं तर ये, मी मा मर्जीची मालकी नाव, मी मला कोणी रोकत नाही टोकत नाही. हो तुमच्या जवाई बी नाही आणि माई सासू बी नाही. काऊन बाबा तुम्ही काऊन माई अशी विचारपूस करून राहिले? काऊन तुम्हाला काय असं वाटतं मी येवाव नाही इथं असं वाटतं का? असं म्हणून द्या मग, साफ साफ सप्पा सप्पा सांगून द्या का बाई तू नको येत जाऊ म्हणून, मी नाही येणार बाबा मग.
नाही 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 बेटा, तसं नाही म्हणत मी का तू येऊ नको, का बा असं वावरात कामं चालू आहे, तुझी सासू वावरात जाते, तुला कसं बा इकडे येऊ दिलं ना, म्हणून असा थोडासा विचारपूस करत होतो. आमच्या इथं मनीषाले जाऊ नाही दिलो तुझ्या आईनं, घरी कामं आहे म्हणे, तू येणार होती तर तिच्या भावाचं लग्न आहे, सुनबाईच्या भावाचं लग्न आहे, जाऊ नाही दिलं तुझ्या आईनं, म्हणून म्हणतो बा तुला कसं येऊ दिलं.
ननदबाई, जेवणात काय बनवू? तुमच्या आवडीचं सांगा, मी बनवतो तुमच्यासाठी. वहिनी, मा आवडीचं नको बनवा. हो, माय काही एवढं नाही आहे, माझ्या आई बाबाच्या आवडीचं बनवा. आणि रोजच्या जेवणात माझ्या आई बाबाच्याच आवडीचं बनवत जा. वहिनी, बाबा सांगा वहिनीले तुम्हाला काय आवडते, आज तुम्हाला काय खावायचं. आई तू बी तुमच्या आवडीचं बनवायला लावायचा.
बनवते बाई, बनवते सुनबाई, आमच्याच आवडीचं बनवते रोज. मस्त एक नंबर झक्कास जेवण बनवते सुनबाई, आमच्याच आवडीचं बनवते. नाही काय अर्जुनची आई?
हो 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 हो, आमच्याच आवडीचं बनवते. हो, रोज मनीषा जेवण आमच्याच आवडी, मन तृप्त होऊन जाते आमचं, मस्त बनवते.
आणि बाई, पोटभर जीव घालते आम्हाला आमची सुनबाई, काही कमी नाही, मस्त वाढते. गरम गरम पोया आणते, इकडे भाजी वाढून देते, भात वाढून देते आणि पोया गरम गरम शेकून देते आम्हाला, तिघाले बी, त्या भावाले बी.
मग काय तर तसंच पाहिजे ना. मी तर सांगतच राहतो वहिनीले का आई बाबाला गरम गरम पोया देत जा ना. आता थंडीमध्ये तर वहिनी, थंडीमध्ये बाबाले सकाळीच गरम पाणी करून देत जा. जेव्हा नाश्ता करते ना बाबा, तर थंड पाणी नको प्यावायला देत जा, गरम पाणी देत जा. मग त्यांना काय होते, सर्दी खोकला नाही होत. थंडी आहे तो वरपर्यंत. हो ननदबाई, आता उद्यापासून मी गरम पाणी करून देत जाईन आई बाबासाठी. तर सांगा ना मग, आज आई बाबाच्या आवडीचं तर मी रोजच बनवते, आज तुमच्या आवडीचं बनवते. तुम्ही सांगा काय बनवू, काय खान तुम्ही? नाही नाही वहिनी, मी काय आई बाबाच्या उपर नाही आहोत. सगळ्यात वरचं स्थान आई बाबाचं, फक्त आई बाबाचं. आवडीचं बनन तर फक्त आई बाबाच्या, ठीक आहे? माय तर मी आई बाबाच्या आवडीचं मी खाऊन घेईन. ठीक आहे ननदबाई, ठीक आहे. आई बाबांच्याच आवडीचं बनवते. आई बाबाला जे आवडते रोज आम्ही जसं बनवतो तसंच बनवते. मग चालन चालन वहिनी, चालन मला बनवा. आई बाबाच्या आवडीचं तर मला चालन बनवा. बरं झालं वहिनी तुम्ही उठल्या, नाही तर मी सकाळीच तुम्हाला उठवत होती. आता मी येतच होती तुमचा कमरा खटखट करायला, उठल्या नसते तुम्ही तर. घरच्या सुनीनं कधी लवकरच उठलं पाहिजे, 6 वाजता उठलंच पाहिजे. पहिल्याच्या काळात तर 5च वाजता उठवत होते, आता तरी 6 वाजता उठते. 6 वाजता उठलंच पाहिजे. घरच्या लक्ष्मीनं, घरची सून म्हणजे घरची लक्ष्मी राहते. मी उठत असते ननदबाई, रोजच सकाळी 6 वाजताच उठत असते, तसं काही नाही.
हो मनीषा सकाळी 6 वाजताच उठते. आम्ही तर उठतो बाप्पा मग मी 8 वाजता आरामानं, थंडी गाडी आहे थंडीच्या यानं ते उठते, त्याचा स्वयंपाक पाणी नाश्ता करून तो कामाला चालला जाते. हा मग आम्ही उठतो, मग आमच्यासाठी बनवते ते नाश्ता पाणी, मग आम्ही करतो नाश्ता पाणी इथं मस्त उन्हीत बसून.
सकाळी उठलं का नाही वहिनी, सकाळी उठल्याबरोबर झाडून घ्यावं तर घरामध्ये काय पॉझिटिव्हिटी येते, रोनक राहते घरामध्ये. हा हो, माझं उठल्याबरोबर तेच काम असते ननदबाई. हो, तुम्ही तसं, तुम्ही किती वाजता उठत असता ननदबाई? मी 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 आठवत नाही का ननदबाई? 5:30 नाही तर 4 वाजता उठत असाल तुम्ही, नाही तर 6 वाजता. वहिनी हे गोष्ट भुलाची होय का? भुलते का कोणी? मी उठत असतो मी 5:30 वाजता. हो, हे सगळे झोपलेच राहते. मी उठतो, पुरं झाडझूड करतो आणि मग स्वयंपाकाला लागून जातो बा, तोंड धुवून. हे सगळे बातात जातात ना, मग दूरच्या वावरात जावं लागते ना, यायले डब्बे घेऊन जाते, तर मग स्वयंपाक करून द्यावं लागते मला 8 वाजेतरी. म्हणून मला का नाही वहिनी 5:30 वाजताच उठा लागते बा. तुम्ही तरी 6 वाजता उठता. आई चल अंदर बसू, थंडी किती आहे नाही, त्याच्यात आपण स्वेटर बी नाही घातलं, चल अंदर बसू. मला नाही वाटत की ननदबाई 5:30 वाजता उठत असन म्हणून. सगळं संपूर्ण खोटं बोलत आहे ननदबाई. हा काय ननदबाईचा सासूचा फोन माझ्या फोनवर कसं काय? हा ननदबाई इकडे, त्यांचा फोन वाजत असेल तिकडे, तर त्यांनी उचलला नाही तर माझ्या फोनवर लावला. पटकन उचलते, काय म्हणते तर ऐकते. हॅलो, हा बोला काकू, मी बोलत आहे ताईची वहिनी. बोला ना, बोला बोला बोला.
बाई तिचा फोन नाही उचलून राहिली ते. मी लय लावतच लावत होती, उचलूनच नाही राहिली ते. कुठं गेली ते? आ कुठं गेली? काय करत होती? काम धाम तर दिले राहत नाही, आता फोनही उचलणं होत नाही का तिच्यानं?
आहे ना काकू, आहे, अंगणात होत्या त्या आणि फोन त्यांचा आत होता म्हणून त्यांनी उचलला नाही. बोला ना काकू, काय झालं? तुमची तब्येत वगैरे बरोबर आहे ना तब्येत?
माई तब्येत थंडी लागून ताप येऊन राहिला मले, थंडी लागून ताप येऊन राहिला मले, आणि तरी मले स्वयंपाक पाणी करा लागून राहिला. आणि हे उर्मिला पयाली. हा मले ताप येताना पाहिलं ना, हे पयाले माईच्या घरी जातो म्हणे आता म्हणे, मी इथं किती करू म्हणे, किती करू म्हणे, तुमचंच करत राहू काय म्हणे. हा ताप येते म्हणे तुम्हाला सदाई सदाई म्हणे. चालली गेली बाई, आता मी काय करू बाई, म्हणून मी फोन लावली तिले. सारा घराना घराना आहे मा घरी, इकडे कापूस याचा भागदड, इकडे माझी तब्येत खराब. हा, मी आता स्वयंपाक करू का कापूस चाले जाऊ, काय करू बाई?
काकू काकू तुम्ही हळू बोला. आणि दवाखान्यात गेले का? दवाखान्यात जा अगोदर, औषध वगैरे घ्या. तुमचा आवाजच तसा वाटत आहे की तुमची तब्येत खराब आहे म्हणून.
हो ना बाई, घेतली बाई औषध घेतली. त्या दिवशी मला सकाळी उठणं नाही झालं, उठणं नाही झालं, इले माहित झालं बुडीले ताप आला. आ तवाच निघून पयाली बाई. हा पयाली, ते संध्याकाळी चालली गेली. आम्ही दवा आणली, खाल्ली आणि झोपले, आणि संध्याकाळी चालली गेली बाई. आ इले जरासा विचार आला नाही का माई सासू काय करन म्हणून. वावरात कापूस असणं सुरू आहे, पोरग बाया घेऊन वावरात जाते, मी जात होती. मी 8 दिवस गेली बाई कापूस घेऊन, तो पुरा मला कस्तावा निघाला.
असं आहे का काकू? पण इकडे उर्मिला ताई तर काही वेगळंच सांगते की बिट्टूला आठवण येत होती म्हणे, माझ्या मुलीसोबत खेळायची माझी, तर बिट्टू म्हणत होता म्हणे की चल चल आई चल आई, रात्री पण तो उसनावत होता म्हणे, अशा सांगे ताई. तर
आ बाबा बिट्टूले काय आठवण येईन त्याले, काय त्या लेकराले काय आठवण येईन? आठवण आली तर नाव नेवाच लागते का? त्याची शाळा बी पडून राहिली. मी बिमार पडली म्हणून पयाली ते. अहो करा लागन मले तू सर म्हणून. बिट्टूचे काय बहाणा टाकते ते बिट्टूचं फक्त.
अच्छा, आता समजलं, पूर्ण ABCD समजली काकू मला. असं आहे का? हा, आणि उर्मिला ताई इथे वेगळंच सांगत आहे की माझ्या जाय म्हटलं म्हणे त्यांनी, तर मी आली म्हटलं, आली म्हणे, असं काय म्हणत आहे त्या? 8-15 दिवसासाठी आल्या त्या तर.
आ बापा बापा, 8-15 दिवसासाठी. दे तिला फोन दे आणि तिला पाठव बाई लवकर. फोन दे तिला, मी बोलावतो तिला. ये म्हणतो बापा, मान होऊन नाही राहिला आता स्वयंपाक पाणी.
काकू हे बघा, माझं ऐका तुम्ही, तुम्ही मी सांगते तसं करा. हं? मी म्हणन ना त्यांना तर ऐकणार नाही त्या, माझ्याशी भांडण करणार. मी सांगते ना तसं करा तुम्ही, ठीक आहे?
हो सांग बाई, काय करू मी? मी तर तरासली बापा बाई तिले, मी तर गाडी तरासली बापा बाई. मा पोरग बी भाडलं तरासलं बापा, गाडी तरास देते आम्हाला. गाडीत पहिले सादरी होती ना बाई, राहिले सादरी होती, आता काय माहित काऊन अशी झाली ते तर. आ रोज भांडणं, रोज भांडणं घरामध्ये. उठले का उठले का भांडण, उठले का भांडण. आ उलीच्या खोबऱ्याच्या तुकडावरून भांडण करते बाई. मी तर तरासली बाई. सांग आता तू काय करू मी?
काकू तुमची तब्येत चांगली नाही, तुम्ही हळू बोला आणि शांत राहा, मी सगळं हँडल करते आता, ठीक आहे? फक्त मी म्हणते तसं करा तुम्ही. आज येताना पनीर आणा का हो? आज स्पेशल स्वयंपाक करायचा आहे मला, म्हणून म्हणते येताना पनीर आणा. हं? आणि ते गुलाबजामुनचं पॅकेट आणजा. वहिनी ते गुलाबजामुनचं पॅकेट काय बनवता? माझ्यासाठी काही नको बनवा, चालन, मला काही एवढं खावायचं हे नाही आहे. आई बाबाच्या आवडीचं बनवा तुम्ही फक्त. नाही नाही ननदबाई, तुमच्यासाठी नाही, मला माहित आहे की तुम्हाला गुलाबजामुन वगैरे काही आवडत नाही, म्हणून मी आई बाबाच्याच आवडीचं बनवते. हो
मनीषा, तुझ्या बाबा गुलाबजामुन तर खात नाही वा, आणि पनीर बी खात नाही ते.
हो काय आई बाबा गुलाबजामुन खात नाही? काऊन नाही खात बाबा गुलाबजामुन? आणि पनीर बी नाही खात? खाल्लं पाहिजे हा, पनीर तर खाल्लं पाहिजे, किती पौष्टिक राहते पालक पनीरची भाजी.
नाही खात हो बाई उर्मिला, ते खातच नाही ते पनीर. त्याले का पनीर ते दुधा दुधावानी लागते, दूधच तर नाही पित ते. हो, आणि गुलाबजामुन त्याले, गुलाबजामुन खाल्लं म्हणजे का नाही त्याले ते त्याचं डायबिटीज वाढते, म्हणून खात नाहीत ते गुलाबजामुन.
वहिनी तुम्ही घरात राहता का कुठं राहता? गुलाबजामुन बाबाचं डायबिटीज वाढते म्हणते. हा, आणि तुम्ही गुलाबजामुन बनवता म्हणता, आई बाबाच्या आवडीचं बनवता म्हणता. आई बाबाला तर पनीर आवडत नाही म्हणते. आईला बी नसन आवडत मग? नाही तुला नसन आवडत मग पनीर?
आवडते, थोडं थोडं खातो, 1-2 पीस, जास्त नाही आवडत.
पाहून घे दादा, पाय तूच पाय. हा त्या बायकोले आई बाबाची आवडी निवडी बी नाही माहित. हा गुलाबजामुन डायबिटीज वाढते म्हणते बाबाचा, तर ते बी तिले माहित नाही, त्याले माहित नाही तुझ्या बायकोले. हा असं घर सांभाळते काय? आणि म्हणते आई बाबाच्या आवडीचं बनवतो म्हणते. ननदबाई शांत राहा, शांत राहा. आई बाबा फक्त हे दोघंच आई बाबा नाही आहे, जगात लय लोकांचे आई बाबा आहे. बिट्टूच्या बाबाच्या आई बाबाच्या आवडीचं मी बनवत आहे, ठीक आहे. भाऊच्या आई बाबा, तुमच्या सासू सासरे, तुमच्या सासू सासरे ते पण तर आई बाबाच आहे ना, मी त्यांच्या आवडीचं बनवत आहे.
काय माझ्या सासू सासऱ्याच्या आवडीचं काय ले, त्याच्या आवडीचं काय ले बनवता तुम्ही? ते काय इथं आहेत काय? ओ दादा, तुझी बायको भयाडली, काही बी बोलते.
मनीषा मनीषा, काय झालं तुले? काय झालं तुले? सर्दी लागली का तुले? काऊन भयडल्यासारखी बोलतो? हम्म.
नाही नाही हो नाही, मी काही भयाडल्यासारखी नाही बोलत आहे. खरंच भाऊच्या आई बाबाच्या आवडीचं मी बनवते आज जेवण. पण माझ्या सासू सासरे आहेच नाही इथं, त्याच्या आवडीचं काऊन बनवता वहिनी तुम्ही? हेच मला नाही समजून राहिलं. माझ्या आई बाबाच्या आवडीचं बनवा ना तुम्ही, त्याच्या आई बाबाच्या आवडीचं बनवायची तुम्हाला काय गरज आहे? काही गरज नाही त्याच्या आवडीचं बनवायची. हो, खाते ते चटणी भाकरनं राहते. नाही नाही ननदबाई, असं कसं? हे आई बाबा आहे आपले, ते पण आई बाबा आहे तुमचे. ते तुमचे सासू सासरे आहे. माझे जसे सासू सासरे आहे त्यांच्या आवडीचं मी बनवते, तसं मी तुमच्या सासू सासऱ्याच्या आवडीचं पण बनवते आणि तुम्ही पण बनवलं पाहिजे. तुमच्या आई बाबाच ना ते, भाऊचे आई बाबा आणि तुमचे आई बाबा, तुमचे आई बाबा ना ते. हा मग मी बनवते ना त्यांच्या आवडीचं. काही गरज नाही. हो इथं आहेच नाही ना काय मार. दादा दादा पाय ना बा, दादा काहून अशी बोलून राहिली वहिनी? ननदबाई ननदबाई, मी काही वेडी नाही आहे, वेडी नाही झाली मी. हा तर मी का अशी बोलत आहे? तुमचे सासू सासरे येत आहे आपल्या घरी, आता 11-12 वाजेपर्यंत तुमचे सासू सासरे आपल्या घरी येणार, तर म्हणून मी त्यांच्यासाठी स्वयंपाक करून ठेवते स्पेशल. समजलं आता? असं आहे ते. काय माय सासू सासरे इथं कायले? वहिनी दादा तुझी बायको मॅड झाली काय रे? माय सासू सासरे इथं कायले येते? हा कापूस येसला सुरू आहे वावरामध्ये आणि ते सोडून इथं कायले येते माय सासू सासरे आता? हट बापा, काय तुम्हाला कसं माहित झालं वहिनी? ननदबाई तुम्हाला माहित नसल पण मला माहित आहे तुमच्या सासूची खूप तब्येत खराब आहे, त्यांना थंडी वाजून ताप येत आहे. आज तुम्ही त्यांना त्या अवस्थेत सोडून तुम्ही इथे आल्या. त्या तिकडे कसं करत असणार? मला तुम्हाला काय वाटतं की मला काही माहितच नाही?
बाई असं कसं मग? हा इथं ज्ञान देतो तू आणि तिथं तुझ्या सासूले तब्येत खराब आहे, थंडी लागून ताप येते म्हणते, तरी तुला माहित नाही आणि तू इकडे येऊन गेली. बाई हे जमत नाही, असं चालणार नाही बाई.
तुम्हाला कोणी सांगितलं वहिनी हे सांगा मला, तुम्हाला कोणी सांगितलं माझ्या सासूची तब्येत खराब आहे म्हणून? मला कोणीही सांगे, पण गोष्ट खरी आहे की नाही खरी आहे सांगा तुम्ही. ननदबाई खरं बोला, इमानदारीने बोला, तुमच्या सासूची तब्येत खराब आहे की नाही? आहे, मी आली त्या दिवशी तब्येत खराब होती, दवाखान्यातून आली होती, मग का मी तिथं करत बस? हा आई बघा, अर्जुनजी तुम्ही पण बघा, इथे ननदबाई किती किती मला ज्ञान देत आहे की माझ्या आई बाबाच्या पसंतचं बनव, माझ्या आई बाबाला असं, माझ्या आई बाबाला तसं, आणि तिकडे त्यांच्या सासू सासऱ्यांना त्यांना असं त्यांनी असंच सोडून दिलं. त्यांचा बिलकुल मान ठेवत नाही, बिलकुल त्यांना बरोबर जेव खाऊ घालत नाही. असं चालेल का अर्जुनजी?
नाही बाई, हे चुकीचं आहे तुया. हा तुझ्या आई बाबा तुझ्या आई बाबा आहे, त्याच्यासाठी तू मरमर करतो आणि तुझे सासू सासरे नाही का तुझे आई बाबा? त्याच्यासाठी बी तू केलं पाहिजे. हा चुकीच्या बाई, तू चुकीची आहे.
हा एका दिवसाची तब्येत खराब होती माझ्या सासूची, झाली बी असं ठीक. हो मी मग बिट्टू आठवण येत होती त्याला म्हणून आली मी. ननदबाई काही फिकर नको करा, आता तुमचे सासू सासरे येत आहे, मी त्यांच्या आवडीचं जेवण बनवते, मग माहीतच पडते की काय म्हणते काय होते तर. हं? तुम्ही जाओ, तुम्ही तुम्ही पनीर आणि ते गुलाबजामुनचे दोन पॅकेट घेऊन या तुम्ही. मी चांगला स्वयंपाक करते त्यांच्यासाठी. जा तुम्ही घेऊन या बरं.
बरं ठीक आहे, मी चाललो, आणून देतो आणि मग मी ड्युटीवर चालला जाईन. बस.
ठीक आहे, तुम्ही आणून द्या, मग ड्युटीवर जा. ठीक आहे.